या जगात ज्याला कोणाला चरबी कमी करायची आहे, ज्याला कोणाला वजन कमी करायचं आहे, ज्याला पोट कमी करायचं आहे, त्याच्या पुढे एकच मार्ग आहे फक्त. तो मार्ग काय? इन्शुलिनची लेवल कमी करणे, दुसरा कुठला मार्ग नाही. मग इन्शुलिनची लेवल कमी करायची उद्यापासून तर काय करणार? कमी खाणार की कमी वेळा खाणार? कमी वेळा खाणं, कारण कमी खाल्लं काय जास्त खाल्लं काय, इन्शुलिन तेवढंच येणार आहे. म्हणून कमी खाण्याला महत्व नाहीये, कमी वेळा खाणं हे आपल्या प्रश्नावरचं उत्तर आहे. मग आता साधा सोपा उपाय, सामान्यपणे आपल्याला दोनदा कडक भूक लागते माणसाला. मग कडक भुकेच्या दोन वेळा ओळखा, दोन वेळा जेवा. पुष्कळ लोकांना समजणारच नाही कडक भूक म्हणजे काय, आणि भुके आधीच खातात. म्हणून काय करा, ज्यांना ते कळलं ते नशिबान लोक, त्या दोन वेळा जेवा. ज्यांना नाही समजलं त्यांच्यासाठी जगात दोन पॅटर्न आहेत, सकाळी नऊ संध्याकाळी सहा, दुपारी साडेबारा एक, रात्री साडेआठ नऊ. कुठल्याही पॅटर्ननी चालू करून द्या. सात आठ दिवसात तुमच्या लक्षात येईल ट्रायल अँड एररनी की आपली भूक नऊची नाही आहे, साडेदहाची आहे, अकराची आहे. एकदा वेळा ठरल्या की त्या वेळेला जेवायचं, खूप बदल करायचा नाही. कारण काय, स्टार्वेशन सिग्नल नाही तर पुन्हा पोट बाहेर. एकदा जेवायला बसलात की पंचावन्न मिनिटात जेवण संपवा. पंचावन्न मिनिटं जेवा असा सल्ला दिलेला नाही. लोक भांडतात माझ्याशी, मग कसं काय जेवायचं पंचावन्न मिनिटं? अरे मी कुठे सांगितलं जेवायला? पंचावन्न मिनिटं जास्तीत जास्त वेळ दिला का? कारण इन्शुलिन एकदाच तयार करायचं आपल्याला, त्याच्या मागे एक शास्त्र आहे. पंचावन्नच्या पुढे गेला तर दोनदा होईल, म्हणून पंचावन्नच्या आत संपवा. पंधरा मिनिटात खाल्लं तरी काही प्रॉब्लेम नाही आहे, खाऊ शकता. पण शक्यता आहे की सुरुवातीला पहिले आठ दहा दिवस तुम्ही हा डाएट प्लॅन सुरू केला, आता तुम्ही दहा वेळा खाता आणि उद्यापासून दोनदा खायला लागला, तर कदाचित पहिले सात आठ दिवस तुम्हाला जेवायला पंचावन्न मिनिटं लागतील सुद्धा एखाद्या वेळेला. काय कराल तुम्ही, जेवायला बसले की ताट वाढून आणाल आणि गेल्या चोवीस तासामध्ये घरातल्या सगळ्या मेंबर्सनी जे जे खाल्लं असेल ते सगळं वाट्यांमध्ये, छोट्या छोट्या वाट्यांमध्ये गोळा करून ठेवाल आणि व्यवस्थित खाल मन लावून, आपलं काही राहायला नको. होईल असं, होईल, सात आठ दिवस होईल असं. कदाचित ओव्हर इटिंग सुद्धा होईल. भीती वाटते, एकला जेवलो आता नऊला जेवायचं, खायला मिळत नाही, अर्धी पोळी जास्त खातो, होईल असं. सात आठ दिवसात तुम्हाला आपोआप तुमचं खाणं योग्य मर्यादेपर्यंत तुम्ही खायला लागाल. दोन जेवणांच्या मध्ये काहीही खाऊ नका. इतना सन्नाटा क्यों है भाई?
लोक म्हणतात सर तुमच्या व्याख्यानातलं सगळ्यात क्रूर वाक्य म्हणतात. आमचं कसं व्हायचं, आम्ही दहा वेळा खातो, दोनदा कसं काय जमेल? पण लक्षात घ्या की हे तुमचं आठ दिवसामध्ये तुम्हाला जमेल, आठच दिवस लागतात फक्त. नंतर तुम्हाला कोणी पंचपक्वान्न जरी आणून दिलं तरी तुम्हाला खावंसं वाटणार नाही. पण दोन वेळा जेवताना तुम्हाला जो आनंद मिळेल आयुष्यातला, आपण म्हणतो दो वक्त की रोटी नाही का, आपण काय म्हणतो, कशासाठी, पोटासाठी, दोनदा खाण्यासाठी करतो सगळं. तुम्ही जेवणाची आतुरतेने वाट बघाल की नऊ कधी वाजतात आणि माझ्या पुढे ताट कधी येते. तुम्हाला आवड निवड काही राहणार नाही, जे घरात बनेल ते सगळं तुम्ही आवडीने खाल, लक्षात ठेवा. म्हणजे खाण्याविषयीचा तुम्हाला आनंद मिळेल. जेवताना गोड जेवढं कमी खाल तेवढं आरोग्यासाठी चांगलं. गोडचा अर्थ साखर, गूळ, मध, सेंद्रिय असेंद्रिय काय असेल ते सगळं. कारण साखर खाऊ नको म्हटलं तर म्हणतात गूळ खाऊ का, गूळ नको म्हटलं तर म्हणतात फळ मध खाऊ का, सेंद्रिय तरी चालेल का म्हणतात. असं जगात काही नसतं. सगळे गोड पदार्थ आरोग्यासाठी वाईट आहेत, लक्षात ठेवा. जेवढं कमी खाल तेवढं चांगलं. diabetes वाल्याने तर खाऊच नका. आपल्याकडे म्हण आहे मराठीत, साखरेचं खाणार त्याला देव देणार, diabetes हे लक्षात ठेवा, दुसरं काही देणार नाही. पण गोड कमी खा आणि जेवणातले प्रोटीन्स वाढवा. जे लोक नॉनव्हेज खातात त्यांना प्रॉब्लेम नाही आहे, पण जे लोक शाकाहारी आहेत, पोळी खाल्ली अकरा टक्के, भात खाल्ला नऊ टक्के, वरण खाल्लं वीस टक्के. आणि वरण कसं खाता? वाटीभर वरणात तळाशी डाळ, वर सगळं पाणी, काय प्रोटीन मिळणार? मग काय करा, तीन पोळ्या खात असाल एक पोळी कमी करा, त्याच्या जागी वाटीभर घट्ट वरण खा, मोड आलेलं कडधान्य खा, सोयाबीन खा, शेंगदाणे खा, चीज खा, पनीर खा. कल्पना काय, कार्बोहायड्रेट थोडे कमी करायचे, प्रोटीन थोडे वाढवायचे. मग काय म्हणतात, उद्यापासून पोळी बंद करतो आणि मग काय खातो, ओट्स खातो म्हणे. कधी बाप जन्मात खाल्ले नाही ओट्स, आयुष्यभर पोळी खाल्ली, आवडते पोळी, कशाला सोडतो पोळी? कारण हे लाईफस्टाईल आहे, डाएट प्लॅन नाही, लक्षात ठेवा. जे आयुष्यभर करता येईल तेच करायचं. एक पोळी कमी करणं सोपं आहे, पोळ्या बंद करायची काय गरज आहे? आयुष्यभर पोळी खाल्ली त्यांनी काय त्रास होणार आहे? म्हणून काय काय सांगितलं, कडक भुकेच्या दोन वेळा जेवणे. बरं लक्षात घ्या, या दोन जेवणामध्ये किती अंतर असावं असा काही नियम नाही आहे. तुमच्या भुकेच्या वेळा हे तुमच्यासाठी बेस्ट अंतर आहे. कोणी नऊला जेवतं सकाळी आणि रात्री आठला जेवतं, त्याला अकरा तास गॅप त्याचा योग्य आहे. कोणी एकला जेवतं नऊला जेवतं, त्याला आठ तासाचा योग्य गॅप आहे. हा प्रत्येकाचा वेगवेगळा असतो. नवरा बायकोचं एकमेकावर किती प्रेम असलं तरी भुकेच्या वेळा वेगळ्या असू शकतात, लक्षात ठेवा. त्यात मानापमान करू नका. माझ्यासाठी थांबलाच नाही, थांबलीच नाही, काही गरज नाही आहे. आपापल्या भुकेच्या वेळेला जेवून घेणं महत्वाचं आहे. पंचावन्न मिनिटं जेवण संपायला सांगितलं, गोड कमी खा आणि प्रोटीन्स वाढवा.
खूप लोकांनी सुस्कारा सोडला, चला काहीतरी आहे. पण आनंदून जायच्या आधी लाल अक्षरात काय लिहिलं ते वाचा, ते महत्वाचं आहे. आपलं ध्येय असायला पाहिजे दोनदा जेवणे मध्ये पाणी पिणे, हे ध्येय असायला पाहिजे आपलं. आणि त्याला तुम्हाला आठ पंधरा दिवसामध्ये ते जमतं, त्याला फार अवघड काम नाही. पण तुम्ही दहा वेळा जेवता, उद्यापासून दोनदा जेवायला लागला तर गाडी तुमची खडखड करेलच थोडीशी ट्रॅक बदलताना. म्हणून तुम्हाला काही पदार्थ आम्ही परवानगी दिलेली आहे. पाणी काही प्रॉब्लेम नाही. दुसरं, घरी बनवलेलं पातळ ताक, दोन चमचे दह्यात ग्लासभर ताक बनवा, हवं तेवढं प्या. ब्लड प्रेशरचा त्रास नसेल तर मीठ पण टाकू शकता, इतर काही टाकायचं नाही. ग्रीन टी चालेल, ब्लॅक टी चालेल. पंचवीस टक्के दुधाचा पातळ चहा सुद्धा चालेल. कशातच साखर किंवा शुगर सबस्टिट्यूट टाकायचं नाही. नारळ पाणी चालेल, मलई खायची नाही. चाळीस रुपयाचं शहाळं आणलं, मलई वाया कशी घालवायची? लक्षात ठेवा, हे वाया कसं घालवायचं या तीन शब्दांमुळे निम्मा भारत लठ्ठ झालेला आहे. आणि ज्या महिलांची मुलं एक दोन वर्षाची आहेत त्या आता ऐंशी टक्के महिला लठ्ठ झाल्या. काय करतात, त्या दोन वर्षाच्या मुलासाठी शिरा बनवतात आणि प्रेम एवढं मुलावर, त्या दहा चमचे चांगलं तूप टाकतात आणि मग दिवसभर त्याच्या मागे फिरतात प्लेट घेऊन, खा रे खा रे. किती खाणार ते लहान मूल? चार चमचे, पाच चमचे, आठ चमचे, आणि मग ते उरतं एवढं मोठं. वाया कसं घालवायचं? घराघरामध्ये पद्धत असते, रात्रीची जेवणं झाली की आई डबा बघते पोळ्यांचा उघडून, अरे तीन पोळ्या शिल्लक आहेत म्हणते. आपल्या घरी अशी पद्धत नाही, शिळं ठेवायची पद्धत आपल्याकडे नाही. नाही तर उद्या तुझ्या डोक्याला बांधीन असं काहीतरी आपल्याकडे असतं, डोक्याला थापेन वगैरे असं म्हणतात. मग सगळे अर्धी पोळी एक पोळी खाऊन टाकतात. लक्षात घ्या की तुम्ही घरातल्या डस्टबिनची काळजी करता पण शरीराचं डस्टबिन करून घेता. शरीरामध्ये अन्न टाकणं सोपं आहे, काढणं फार अवघड आहे. ज्याचं वजन दीडशे किलो त्याला विचारा, तो म्हणतो सर हवा खाल्ली तरी वजन वाढतं. बरं, वाया घालवायला सांगितलेलं नाहीये मी, काढून ठेवा वाटीत, जेवताना खा. आणि एक टोमॅटो खाल्लेला चालतो दिवसभरात, जास्तीत जास्त एक टोमॅटो. बरं, हे पदार्थ का सांगितले? <clears throat> कारण हे पदार्थ खाल्ल्यानंतर इन्शुलिन निर्माण होत नाही असं आम्ही जे प्रयोग केले त्यात आमच्या लक्षात आलं. आणि हे सुद्धा तुम्हाला स्टॉप गॅप अरेंजमेंट म्हणून आहे. आपलं ध्येय काय पाहिजे? दोनदा जेवण्यामध्ये पाणी पिणे, हे तुमच्या बाबतीत घडेल. आता तुम्ही किती वेळा इन्शुलिन निर्माण करता बघा.
सकाळी उठले, चमचाभर साखर टाकून चहा पिला, पडलं माप. नवरा चालला कामाला, त्याचा त्याचा डबा केला, भाजी खाऊन पाहिली, पडलं माप. कामवाली बाई आली, तिच्याकरता चहा केला, अर्धा कप तिच्यावर कंपनी म्हणून घेतला, पडलं माप. कोणी सिद्धिविनायकाचा प्रसाद आणून दिला, आपण health कॉन्शियस म्हणून अर्धाच पेढा खाल्ला, पण पडलं माप. तुम्हाला मी सांगितलं होतं, तुमचा उद्याचा दिवस आजच्या सारखा असणार नाही आयुष्यात. उद्यापासून काही खायला हात पुढे केला की डोक्यात इन्शुलिनची घंटी वाजणार आहे. उद्या कोणी तुम्हाला पेढा आणून दिला, काकू परीक्षेत पास झालो, काकू काय करणार? पेढा हातात घेणार, त्याच्याकडे प्रेमाने पाहणार, पण विचार काय करणार डोक्यात, एवढूशा पेढ्यासाठी पाच युनिट इन्शुलिन टाकणं बरोबर आहे का? नाही. मग काय करते आता? वाटीत काढून ठेवते, जेवताना खाते. हे शहाणपण तुम्हाला येईल.